तर नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, हा आपला शेवग्याचा प्लॉट आहे O D C three जातीचा. हा चार एकराचा प्लॉट आहे आपला, सोळा बाय आठ फुटावर. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंतच्या आपल्या शेवगा संदर्भातील जे व्हिडिओ आहेत त्यांना खूप चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद दिला, तर त्याबद्दल मी सर्व शेतकरी बंधूंचे मनस्वी आभार मानतो. तर मित्रांनो, शेवगा शेती संदर्भातील माहितीसाठी <clears throat> महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील शेतकऱ्यांचे फोन येतात मित्रांनो. तर त्यातून मला एक अशी गोष्ट जाणवली की त्यामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रमाण आहे मित्रांनो, ते तरुण शेतकऱ्यांचे प्रमाण थोडं जास्त आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, परंतु त्यातील जो तरुण वर्ग आहे मित्रांनो, जो शेवगा शेतीकडे वळू पाहतोय मित्रांनो, जी शेवगा शेती करण्याचा विचारात आहे, अशा शेतकऱ्यांचं जे प्रमाण आहे मित्रांनो ते जास्त आहे. याच बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> आपला शेवग्याचा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ नक्की पहा, आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस एखादा तरुण शेतकरी शेती क्षेत्रामध्ये उतरतो त्यावेळेस तो शक्यतो तरकारी पिकांच्या शेती करतो, म्हणजे तरकारी पिकांच्या नादी लागतो. त्यामध्ये जसं की टोमॅटो आहे, मिरची आहे, खरबूज आहे, काकडी असे इत्यादी पिकं आहेत जे दोन तीन महिने चालतात मित्रांनो. अशा पिकांमध्ये शेतकरी उतरतो. तर बऱ्याचदा काय होतं, त्यामध्ये काय काय वेळेस भरपूर पैसे राहतात आणि काय काय वेळेस खर्चसुद्धा निघत नाही मित्रांनो. जे आपल्या पैसे पैसे असतात ते पैसेसुद्धा जातात मित्रांनो. त्यामुळे एक नैराश्य शेतकऱ्यामध्ये निर्माण होतं मित्रांनो. तर अशातूनच काय, ज्यावेळेस शेतकरी एखादा शेतकरी एक चांगलं पिकाच्या शोधामध्ये निघतो, समजा ऑनलाईन सर्च करतो किंवा इतर शेतकऱ्याच्या माहितीद्वारे जे क कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारं जसं पीक आहे त्या पिकाच्या संदर्भात ज्यावेळेस एखादा शेती शेतकरी चर्चा करतो त्यावेळेस त्याला एक शेवगा पीक असं म्हणजे शेवगा पिकाच्या संदर्भात त्याची अशी भावना निर्माण होते की शेवगा पीक आपल्याला एक कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारं पीक असू शकतं. त्यातूनच शेवगा शेतीच्या संदर्भातील माहिती गोळा करण्यासाठी किंवा त्या संदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी शेतकरी आपल्याला फोन करतात मित्रांनो. <clears throat> तुम्ही आपला प्लॉट बघू शकता मित्रांनो कसा आहे आता. पूर्णपणे शेंगाची क्वालिटी आणि प्लॉट बघा कसा आहे आपला तो. एकच नंबर शेंगाची क्वालिटी आहे सध्या. ऊन भरपूर प्रमाणात वाढलं आहे तरी पण तुम्ही बघू शकता शेंगाची क्वालिटी. नवीन सेटिंगसुद्धा भरपूर प्रमाणात लागली आहे मित्रांनो.
ज्यावेळेस शेतकरी शेवगा शेती संदर्भात म्हणजे माहिती घेण्यास सुरुवात करतो तर त्यावेळेस काय होतं मित्रांनो, अशा बऱ्याच बातम्या येतात की शेवगा शेतकऱ्याने कमवले कोटी रुपये, शेवगा शेंगेला मिळाला सहाशे रुपये किलो भाव, शेवगा शेतीतून शेतकऱ्यांनी कमवले लाखो रुपये. तर अशा अनेक बातम्या म्हणजे पसरायला लागल्यात, म्हणजे सध्या सुरू आहेत मित्रांनो. तर ह्या बातम्या खरंच आहेत मित्रांनो, ह्यात काही प्रमाणात म्हणजे खोटं असू शकतं, परंतु बऱ्यापैकी ह्या ज्या बातम्या आहेत मित्रांनो ह्या खऱ्याच आहेत. त्यामुळे काय होतं मित्रांनो, शेतकरी वर्ग जो आहे नवीन शेतकरी तरुण, तो शेवगा शेतीकडं वळू पाहतोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण गेल्या पंधरा वर्षापासून या शेवगा शेतीमध्ये आहोत. तर आतापर्यंत आपण कधीच म्हणजे आपल्याला नुकसान झालं नाही शेवगा शेतीतून, प्रत्येक वेळेस आपल्याला फायदाच होत गेला आहे मित्रांनो. परंतु जे शेतकरी शेवगा शेतीकडे वळू पाहतायत मित्रांनो, त्यांना माझं एक सांगणं आहे की ज्यावेळेस तुम्ही शेवगा शेती करताय त्या शेवगा शेती करण्याच्या अगोदर तुम्ही काही शेत शेतकऱ्यांना व्हिजिट करा मित्रांनो. जे शेवगा शेतीमधील जे बारकावे आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा, दोन तीन महिने अभ्यास करा शेवगा शेती संदर्भात आणि त्यानंतरच शेवगा लावण्याचा निर्णय घ्या, असं माझं सांगणं आहे तुम्हाला मित्रांनो. कारण की शेवगा हे पीक एक दोन तीन महिन्याचं पीक नाही मित्रांनो, तुम तुमचं वर्ष जाणार आहे त्या पिकामध्ये. त्यामुळे पूर्ण अभ्यास केल्यानंतरच शेवगा शेतीकडे वळण्याचा निर्णय घ्या. आणि तर दुसरी एक बाजू आहे मित्रांनो की शेवगा शेतीला इतका स्कोप का आहे, इतका म्हणजे डि डिमांड का आहे मित्रांनो शेवग्याचं. आणि शेवगा शेतीकडे जे शेतकरी वळू पाहत आहेत मित्रांनो त्यांचं जो म्हणजे जास्त प्रमाण काय आहे मित्रांनो, तर त्याची अशी कारण आहेत की मित्रांनो, जो पहिले जे कारण आहे मित्रांनो, तर केवळ आपल्या भारतातच नाही तर भारताबाहेरील देशांमध्ये सुद्धा शेवग्याच्या शेंगाला खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे मित्रांनो. ते म्हणजे म्हणजेच की एक्सपोर्ट, कारण की एक्सपोर्टमध्ये शेवगा मोठ्या प्रमाणात चालतो मित्रांनो. एक्सपोर्टला शेवगाची चांगलीच डिमांड आहे मित्रांनो. दुसरे जे दुसरं जो कारण आहे मित्रांनो की दक्षिण भारतातील शेवग्याला असलेलं डिमांड, कारण शेवग्याची शेंग म्हणजे तिकडं दक्षिण भारतामध्ये एक मुख्य खा खाद्य किंवा मुख्य खाद्य शेवगा शेंग मोडतं खाद्यामध्ये, त्यामुळे तिकडं दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात डिमांड आहे शेवग्याला. ज्यावेळेस आपल्याकडे शेवग्या शेंगा म्हणजे माल उपलब्ध असतो त्यावेळेस त्या भागामध्ये शेंगा उपलब्ध नसतात मित्रांनो. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रातला बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के माल दक्षिण भारतातच विक्री होतो मित्रांनो. आणि तिसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, डिमांड अँड सप्लाय. जितका शेवग्याच्या शेंगाचा डिमांड आहे मित्रांनो तितक्या प्रमाणात वर्षाचे दोन महिने सोडले तर तितका सप्लाय होऊ शकत नाही मित्रांनो. त्यामुळे डिमांड जास्त असल्यामुळे आणि सप्लाय कमी असल्यामुळे शेवग्याला वर्षातले दहा महिने हमखास जास्त दर राहतो मित्रांनो. मार्च आणि एप्रिल, पंधरा मार्च ते पंधरा मे हा दोन महिन्याचा जो पिरियड सोडला तर वर्षभर शेवग्याला चांगला चांगला रेट राहतो मित्रांनो. आणि चौथा महत्त्वाचं कारण म्हणजे शेवगा शेतीला स्कोप असण्याचं, ते म्हणजे कमी खर्च आणि जास्त उत्पन्न. ही शेवगा शेतीची खासियत आहे मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देण्याची. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बरेच शेतकरी शेवगा लागवडचं ह्यासाठी करतात की पाल्याची पावडर करून विकतात मित्रांनो. शेवगाच्या झाडाची पाल्याची पावडर सुद्धा बरेच शेतकरी विकतात मित्रांनो. ते आणि शेवगाचं तुम्ही म्हणाल की मुळं, साल, शेवगाच्या शेंगा, तसेच शेवगाची फुलं, बियाणं ह्या प्रत्येक गोष्टीचा काही ना काहीतरी उपयोग आहे मित्रांनो. त्यामुळे शेवगाच्या झाडाचं असं भरपूर असं आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा आहे मित्रांनो. त्यामुळे शेवग्याचा पाल्यासाठी पण बऱ्याच शेतकरी शेवग्याची लागवड करतात मित्रांनो. त्यामुळे शेवग्याला भरपूर असा स्कोप आहे मित्रांनो लागवडीचा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, शेवगा शेतीला खर्च का कमी होतो, तर त्याची काय कारण आहेत मित्रांनो. खर्च कमी असल्यामुळं उत्पन्न नक्कीच आपल्याला जास्त भेटणार आहे. त्यातील काही कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. ही काय आहे की शेवगाचं पीक आहे मित्रांनो, ही सहज येणारं पीक आहे मित्रांनो. जर तुम्ही एखादं झाड आपल्या बांधावर किंवा घरासमोर लावलं, जर तुम्ही त्याला पाणी नाही दिलं किंवा उन्हाळ्यात थोडंफार पाणी दिलं तर तुम्हाला ते लहानाचं मोठं होऊन शेंगा देतं मित्रांनो. त्याला कुठलीही फ करा फवारणी करण्याची गरज भासत नाही मित्रांनो. काही विशेष लक्ष देण्याची गरज नाही मित्रांनो. जर तुमच्या बांधावर जरी झाड आलं तरी तुम्हाला ती अचानक कधी शेंगा आलं आल्या त्या हे कळत सुद्धा नाही मित्रांनो. त्यामुळे सहजासहजी येणार हे पीक आहे मित्रांनो. शेवग्याला असं काय जास्त खतं औषधं लागत नाही मित्रांनो. म्हणजेच की फवारणी एकदम नगण्य फवारणी लागते मित्रांनो इतर पिकाच्या तुलनेमध्ये. आणि शेवगा हे पीक रोगकिडींना जास्त बळी पडत नाही मित्रांनो. आणि उन्हाळ्यामध्ये तर मित्रांनो भरपूर अशी सेटिंग होते, तुम्हाला सेटिंगसाठी जास्त औषध फवारणी करण्याची गरज पडत नाही मित्रांनो. नाही नाही म्हणलं तरी जास्त सेटिंग उन्हाळ्यात होतेच मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटला कशी सेटिंग आहे मित्रांनो, सध्या भरपूर प्रमाणात सेटिंग लागलेली आहे. आणि पुढच्या महिन्यात आता रेट शंभर टक्के वाढतात मित्रांनो. पंधरा मे नंतर शेवग्याचे रेट वाढतात. मार्च आणि एप्रिल आणि पंधरा मेपर्यंत थोडे रेट कमी राहतात मित्रांनो. आणि मार्केटच्या बाबतीत जर विचार केला मित्रांनो तर बहुधा व्यापारी जो वर्ग आहे तो जागा येऊनच आपला माल खरेदी करतो. त्यामुळे मार् मार्केटच्या बाबतीत चिंता करायची गरज नसते मित्रांनो. त्यामुळे शेवगा हे पीक अतिशय असं सुंदर असं पीक आहे मित्रांनो. आणि अशी बरीच कारणं आहेत की शेवगा शेती आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देते. त्यामुळे जे शेतकरी आहेत, जे नवीन शेतकरी मित्र आहेत, तरुण वर्ग आहे जो शेवगा शेतीकडे वळू पाहत आहे मित्रांनो, त्यांनी नक्कीच शेवगा शेती करावी. कारण की शेवगा शेतीमध्ये भरपूर प्रमाणात स्कोप आहे मित्रांनो.
आणि ज्या शेतकऱ्यांना शेवगा शेती करायची मित्रांनो त्यांनी नक्कीच शेती करण्या अगोदर शेवग्याची दोन चार प्लॉट पहा, विजिट करा, त्यातील अभ्यास करा आणि नंतर शेवगा शेती करण्याचा निर्णय घ्या मित्रांनो. आणि तुम्हाला आपला शंभर टक्के सपोर्ट असेल मित्रांनो शेवगा शेती संदर्भात. तुमच्या काही जरी अडचणी आल्या तरी फोन करून तुम्ही आम्हाला कधी पण विचारू शकता मित्रांनो. ते शंभर टक्के सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही करू मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच द्या, व्हिडिओ शेअर करा आपल्या शेतकरी मित्रापर्यंत आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.